जी उमेदवारी आहे ते माननीय राजसाहेब ठाकरे जाहीर करतील. Maharashtra नवनिर्माण सेना असा पक्ष आहे की जो माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशावर चालतो. जोपर्यंत अधिकृत साहेब जाहीर करत नाही तो तोपर्यंत आम्ही सर्वजण इच्छुक आहोत की माननीय राजसाहेब ठाकरे जेव्हा निर्णय घेतील, कोण बारामतीला जाईल, कोण पुण्याला जाईल, माननीय राजसाहेब ठाकरे निर्णय घेतील. मी इच्छुक आहे पुणे लोकसभा मतदारसंघासाठी लढण्यासाठी इच्छुक आहे. नाही, त्यांनी स्टेटस कोणासाठी ठेवलं एक तर ते स्वतः सांगू शकतील, मला तर ते सांगता येणार नाही. भविष्यामध्ये ज्याला पण उमेदवारी मिळेल त्याच्याबरोबर आम्ही संपूर्ण संघटना काम करणार आहोत. आता पाच जण इच्छुक आहेत, त्यातला एकच जण कोणतरी उमेदवार होणार आहे आणि चार जण कोणतरी नाराज होणार आहे. पण आम्ही सर्वजण जो उमेदवार साहेबांनी अधिकृत जाहीर केला असतो त्याच्या पाठीशी उभं राहतो.
नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं Max Maharashtra मध्ये स्वागत करतो. देशामध्ये आता लोकसभेच्या निवडणुकींचं बिंगुल वाजू लागलेलं आहे आणि त्या पद्धतीचं वातावरण आता देशात तयार होत आहे. याच्या पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये देखील आता लोकसभेच्या जागांवरून चर्चा प्रतिचर्चा देखील सुरू झालेली आहे. मनसेमध्ये आता ह्या सगळ्या चर्चेला घेऊन मोठा जो वादंग आहे तो गेल्या काही दोन दिवसामध्ये पाहायला मिळालेला आहे. पुण्याचे मनसेचे नेते vasant more यांनी पुणे लोकसभेवर आपलं जे वर्चस्व आहे, आपला जो दावा आहे तो व्यक्त केलेला आहे. मात्र आपल्यासोबत मनसेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर आहेत. त्यांच्या एका कार्यक्रमामध्ये sharmila thackeray यांनी असं सांगितलं की बाबर जर का खासदार दिल्लीला खासदार म्हणून दिल्लीला गेले तर दुधात साखर पडेल आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या विषयाला जे आहे मोठं चर्चेचं उधाण प्राप्त झालेलं आहे. साईनाथ बाबर आपल्यासोबत आहेत. vasant more यांनी पुण्याच्या लोकसभेवर आपला दावा ठोकवलेला आहे आणि तुम्ही सुद्धा पुण्याच्याच लोक पुण्याच्याच लोकसभा मतदारसंघातनं उमेदवारी मागताय, तर ह्या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं उमेदवारी तुम्हाला मिळणार का vasant more यांना मिळणार?
पुणे लोकसभेमध्ये मी स्वतः असेल, आमचे नेते बाबा वागसकर असतील, गणेश आप्पा सातपुते असतील, किशोर शिंदे असतील, vasant tatya more असतील, हे प्रत्येकजण या पुणे लोकसभेसाठी इच्छुक आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने काम करतो आहे, संघटना बांधणीचं काम करतो आहे आणि त्या दृष्टिकोनाने प्रत्येकाचं काम सुरू असताना जी उमेदवारी आहे ते माननीय राजसाहेब ठाकरे जाहीर करतील. Maharashtra नवनिर्माण सेना असा पक्ष आहे की जो माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशावर चालतो. जोपर्यंत अधिकृत साहेब जाहीर करत नाही तो तोपर्यंत आम्ही सर्वजण इच्छुक आहोत. आणि मला वाटतं की येत्या काही दिवसामध्ये राजसाहेब स्वतः सर्वांशी बसतील, चर्चा करतील आणि नक्कीच सांगतील की कोण भविष्यामध्ये लोकसभा लढवणार.
vasant more जे आहेत त्यांच्याकडं बारामती लोकसभेची जी आहे ती जबाबदारी होती आणि पुण्यामध्ये तुम्ही शहराध्यक्ष म्हणून गेल्या काही काळामध्ये काम करतायत, तर तुमची अशी इच्छा आहे का की वसंत मोरेंनीच बारामतीमधनं दावा करावा, पुण्यातला दावा त्यांनी सोडावा?
नाही, गेले पावणे दोन वर्ष पु पुणे शहरामध्ये मी काम करतो आहे. पुणे शहरामध्ये पुणे लोकसभा मतदारसंघ आहे, जवळपास सहा मतदारसंघ पुण्यातले लोकसभेमध्ये आहेत. आणि पावणे दोन वर्षामध्ये जो माझा पुणे शहरामधल्या सर्व Maharashtra सैनिक असतील, सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांवर आम्ही केलेले पुणे शहरातले आंदोलन असतील, मला वाटतं त्या त्या ठिकाणी आम्ही लोकांचे प्रश्न मांडलेले आहेत. आणि माननीय vasant more यांच्याकडं बारामती लोकसभा मतदारसंघ आहे.
माननीय बाबू आगसकरांकडं शिरूर लोकसभा मतदारसंघ आहे. ह्या प्रत्येकाकडे वेगवेगळे मतदारसंघ माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दिले आहेत. मला वाटतं की माननीय राजसाहेब ठाकरे जेव्हा निर्णय घेतील, कोण बारामतीला जाईल, कोण पुण्याला जाईल, माननीय राजसाहेब ठाकरे निर्णय घेतील.
आपलं जे कार्यक्षेत्र आहे ते कार्यक्षेत्र बहुतांश कार्यक्षेत्र जे आहे ते बारामती लोकसभेमध्ये जातं. तर आपण बारामतीमधनं दावा करावा किंवा तिथून उमेदवारी मागावी, तिथून आपण निवडणूक लढवावी अशा पद्धतीची चर्चा आहे. तर तुम्ही बारामतीमधनं इच्छुक आहात का, तिथून तुम्ही उमेदवारी मागणार का, तुम्ही पुण्यावरच दावा ठोकणार आहात?
नाही, माझ्या प्रभागाचा भाग हा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये काही भाग येतो, काही भाग हा पुणे लोकसभे मतदारसंघामध्ये येतो. लुलानगरपासून साळुंखे रोड हा संपूर्ण भाग माझा पुणे लोकसभेमध्ये येतो. मी इच्छुक आहे पुणे लोकसभा मतदारसंघासाठी लढण्यासाठी इच्छुक आहे. मला वाटतं त्या दृष्टिकोनाने माझी संपूर्ण तयारी आहे. पुणे लोकसभेसाठीच मी इच्छुक आहे आणि तिथंच तयारी करतोय आणि भविष्यात लढवली तर त्याच मतदारसंघामध्ये लढवेन. आणि राजसाहेब ठाकरे यांनी आदेश दिल्याच्या नंतर मी त्या संदर्भातलं अधिकृत तुम्हाला बोलू शकतो.
आपण आणि vasant more हे जवळचे मित्र देखील आहात, मात्र त्यांनी स्टेटस ठेवला की मी पट्टीचा गारुडा आहे गारुडी आहे आणि येत्या काळामध्ये मी जी गाणी आहेत ती वाजवणार आहेत. हा रोख त्यांचा तुमच्याकडे होता असं तुम्हाला वाटतं का? कारण का आता तुमच्या दोघांमध्ये ह्या लोकसभेला पुण्याच्या लोकसभेच्या जागेला घेऊन आता जे आहे चर्चांना उधाण येते.
नाही, त्यांनी स्टेटस कोणासाठी ठेवलं हे एक तर ते स्वतः सांगू शकतील, मला तर ते सांगता येणार नाही. आणि आम्ही सर्वजण एका संघटनेचं काम करतो आहे. संघटनेत काम करत असताना मोठ्या मनाने प्रत्येक जो निर्णय असतो माननीय राजसाहेब ठाकरेंनी घेतलेला निर्णय असेल तो मान्य करण्याचा मला वाटतं की प्रत्येकाने विचार केला पाहिजे. जोपर्यंत अधिकृत राजसाहेब कुठली प्रतिक्रिया देत नाही किंवा पुणे लोकसभेमध्ये कोण लढणार आहे, माझ्याकडं गेल्या काही काळामध्ये शर्मिली वहिनी माझ्या भागामध्ये कार्यक्रमाला आले होत्या, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की साईनाथ दिल्लीला गेलं तर दुधात साखर पडेल. पण वहिनीचं आणि आमचं प्रेम एक मुलाचं आणि आईचं असल्यागत आहे आणि ते त्या पद्धतीने एखादा मुलगा आपला जर मोठ्या पदावर गेला तर नक्कीच त्यांना आवडेल, त्या दृष्टिकोनाने त्यांनी ते भाष्य केलं होतं. मला वाटतं की पक्ष हा माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने भविष्यामध्ये ज्याला पण उमेदवारी मिळेल त्याच्याबरोबर आम्ही संपूर्ण संघटना काम करणार आहोत. म्हणजे मी इच्छुक जरी असलो तर भविष्यात मला वाटतं की संघटना ज्यांना उमेदवारी देईल, संघटना ज्याच्या ज्याच्या नावावर शिक्कामोर्तब करेल त्याच्या पाठीमागं आम्ही सर्वजण काम करणार आहोत.
वारंवार तुम्ही असं सांगताय की राजसाहेब जो निर्णय देतील तो आम्हाला सर्व मनसैनिकांना मान्य असणार आहे. मात्र तुम्हीच आत्ता असं सांगितलं की आपल्या एका कार्यक्रमामध्ये शर्मिला वहिनी म्हणजे sharmila thackeray यांनी असं सांगितलं की तुम्ही दिल्लीत गेला तर दुधात साखर पडेल आणि तुमचं आणि शर्मिला वहिनींचं मुलाचं आणि आईसारखं जे आहे प्रेमाचं नातं आहे, आईची शिफारस जी आहे ती वडिलांना मान्य करावी लागते, म्हणजे पत्नीची शिफारस पतीला मान्य करावी लागते. जर आता तुम्हीच दिल्लीला गेला तर दुधात साखर पडेल असं sharmila thackeray यांचं वक्तव्य आहे. त्यांनी आग्रह धरला राजसाहेबांकडे तर तिकीट तुम्हालाच फायनल होईल असं तुम्हाला वाटतं का? कारण का तुम्ही त्यांच्या मुलाच्या भूमिकेत आहात.
नाही, वहिनींनी तर माझ्यासाठी इथून गेल्यानंतर माननीय राजसाहेबांशी बोलले असतील, माझ्या कार्यक्रमाबद्दल बोलले असतील, कार्यक्रम ज्या पद्धतीने झाला त्या सर्व गोष्टी वहिनींनी सांगितल्या असतील. पण जोपर्यंत अधिकृत उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत मला वाटतं की ह्या गोष्टी बोलणं जास्त उचित ठरणार नाही. आम्ही सर्वजण इच्छुक आहोत, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने काम करतोय. पण वहिनींनी राजसाहेबांबरोबर काय बोलणं केलं किंवा कुठल्या गोष्टी त्या दोघांमध्ये चर्चा आल्या तर आता बोलणं योग्य नाही. मला वाटतंय आम्ही संघटना म्हणून काम करतोय, इच्छुक म्हणून काम करतोय, त्यामुळं पुणे लोकसभेमध्ये लढवण्यासाठी मी इच्छुक आहे आणि त्या दृष्टिकोनाने आम्ही सर्वजण काम करतोय.
वसंत मोरेंनी असं देखील सांगितलं आहे की पुण्याचे मनसैनिक जे आहेत ते मनाने माझ्यासोबत आहेत, त्यामुळे उमेदवारी मलाच मिळेल आणि मी भविष्यात निवडणूक निवडून निवडणूक नडू लढवत असताना मी निवडून देखील येईल. तर सगळं जनमत जे आहे ते त्यांच्या बाजूने असं त्यांनी दावा केला आहे. ह्याच्याकडे कसं पाहता?
नाही, Maharashtra नवनिर्माण सेनेचं हे संपूर्ण जनमत माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यासोबत असतं. जोपर्यंत राजसाहेब अधिकृत जाहीर करत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी मला वाटतं चुकीचं आहे. आम्ही सर्वजण Maharashtra सैनिक म्हणूनच काम करत असतो. माननीय राजसाहेबांनी आम्हाला शहराची जबाबदारी दिली म्हणून आम्ही शहरभर फिरत असतो. पण हे संपूर्ण पुणे शहरातलं असेल, Maharashtra भरातलं जनमत हे माननीय राजसाहेबांचं जनमत आहे. ते ज्यावेळेस एखाद्याला सांगतात की हा उमेदवार आहे तर त्याच्या पाठीमागे सर्व Maharashtra सैनिक आम्ही उभे राहतो. आणि प्रत्येकजण ज्या ज्यावेळेस निवडणुका लढत असतो त्या त्यावेळेस एखादा उमेदवार ठरतो. आता पाच जण इच्छुक आहेत, त्यातला एकच जण कोणतरी उमेदवार होणार आहे आणि चार जण कोणतरी नाराज होणार आहे. पण आम्ही सर्वजण जो उमेदवार साहेबांनी अधिकृत जाहीर केलेला असतो त्याच्या पाठीशी उभं राहतो. मला वाटतं की हे जनमत राजसाहेबांचं आहे.
नक्कीच. तर तुम्ही पाहिलं की साईनाथ बाबर हे दिल्लीला गेले तर दुधात साखर पडेल असं sharmila thackeray यांनी सांगितलं होतं. मात्र जोपर्यंत पक्षाची अधिकृत भूमिका जी आहे तिकिटासंदर्भातली, पुणे लोकसंदर्भ लोकसभा जागेसंदर्भातली जोपर्यंत राज ठाकरे सांगत नाहीत तोपर्यंत ती फायनल होणार नाही असं जे आहे मत sainath babar यांनी व्यक्त केलेलं आहे. मॅक्स Maharashtra साठी मी सागर अलकुंटे, पुणे.